एक एक जागा अशी निवडलेली आहे की जी जागा या किल्ल्याला अभेद्य बनवते. आणि किल्ल्याची स्थापत्य रचना अशी आहे की सर्वसाधारणपणे कोणालाही या किल्ल्याचा दरवाजा देखील दिसत नाही. माची पद्धत जी वापरण्यात आलेली आहे तीही अनेकांना बुचकाळात टाकणारी आहे. आणि त्या ठिकाणी जी काही लष्करी आणि नागरी व्यवस्था आहे तीही अशा प्रकारे करण्यात आलेली आहे की कितीही बलाढ्य शत्रू आला तरी देखील तो शत्रू हे किल्ले जिंकू शकणार नाही. ज्यावेळी रायगडावर छत्रपतींचा राज्याभिषेक झाला, त्या राज्याभिषेकाच्या वेळी जो इंग्रजी वकील त्या ठिकाणी आला होता त्यांनी असं लिहून ठेवलं की फितुरी झाली नाही तर हा गड जिंकणं अशक्य आहे, अशा प्रकारची व्यवस्था या गडावर तयार करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, छत्रपती शिवराय येणारं संकट ओळखत होते आणि म्हणूनच त्यांना हे माहिती होतं की पुढच्या काळामध्ये या देशाला जर कोणी गुलाम बनवेल तर ते समुद्राच्या मार्गाने बनवू शकेल. हा समुद्री धोका ओळखणारे छत्रपती शिवराय होते आणि म्हणून त्यांनी जे समुद्री किल्ले बांधलेले आहेत, आज इतक्या वर्षांनंतर देखील त्याला साधी भेगही जात नाही. इतक्या मोठ्या लाटा येतात, तुफान येतं, तरी देखील हे किल्ले जसेच्या तसे आहेत. आणि या किल्ल्यांनी आपला जो पश्चिमी किनारा आहे या किनाऱ्याला पूर्णपणे अभेद्य अशा प्रकारे त्या ठिकाणी तयार केलं. आणि इंग्रज असतील, पोर्चुगीज असतील, या सगळ्यांना छत्रपतींच्या परवानगी.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.